एकपात्री नाटक हा, तेही पुलदेशपांडे यांच्याविषयी. पुलदेशपांडे अत्यंत साध्या सोप्या व्यक्तिचित्रणातून त्यांनी जीवनदर्शन घडवले. त्यांच्या अनेक गाजलेल्या पुस्तकांपैकी एक म्हणजे व्यक्ती आणि वल्ली. त्यातील एक मुख्य पात्र म्हणजे नारायण. हे पात्र सादर करण्यासाठी आपली मैत्रीण वैष्णवी पाटील हिने केलेला एक स्तुत्य प्रयत्न आणि तिला कुशल असे मार्गदर्शन लाभले आहे श्रीमती जाऊक मॅडम यांचे. श्रीमती जाऊक मॅडम यांचे.
नारायणा, अरे पानाचे तबक कुठं आहे? नारायणा, ही घे हो ना तुझ्याजवळ, रात्री वरातीच्या वेळेस घेईल मी मागून. नारायण, अजून वर चहा कसा नाही आला रे? बाई पेटले. नारू काका, नारू काका, एवढा शेंबूड पुसा ना. नारू, हे घे, हे गुलाबाच्या पाण्याची बाटली, त्याला चीर पडली आहे बर का. असे 50 ठिकाणाहून 50 हुकूम येत असतात आणि ते अगदी शिताफीने परत करत नारायण लग्न मांडवात उभा असतो. हा नारायण म्हणजे एक सार्वजनिक नमुना बर का. हा प्रत्येक कुटुंबात असतोच. काही मंगल कार्य निघाले की कसा चटकन तिथे हजर होतो. आता इथे मग लग्न कार्य होते, मुलगी पाहायचा कार्यक्रम होता, मंडळी आलेली होती. मंडळी म्हणजे कोण हो? मुलाचे आईबाप, मुलाचे दूरचे काका. पण हे काका दूरचे होते, पण ह्यावेळेस कसे नेमके जवळचे झाले हे एक न सुटलेले कौटुंबिक कोडे बर का. आता त्यांच्याबरोबर एक होती चिमुरडी मुलगी, नवरा मुलगा आणि नवऱ्या मुलाचा मित्र. मुलाचा बाप आणि मुलीचा बाप बोलत असतात, एकमेकांची सरळ वळणं एकमेकांना सांगत असतात. आता मला सांगा बरं, सरळ वळण हे सरळ कसं काय असू शकतं? भूमितीला बुचकळ्यात पाडणारी सरळ वळणाची आडवळणी व्याख्या आहे बरं काही. मुलगी आपल्या घर्मबिंदू पुसत असते, ती जादा चिमुरडी मुलगी तिथील कपाट उघडून अगं बाई हिला वाचनाचा इतका शौक असं कौतुक ऐकत असते. तुला लाडू हवा का ग? नको नको, मी लाडूला हात नाही लावत. तुला चहा हवा? नाही नाही, आई म्हणते चहा नको पिऊ. तुला बिस्किट? नाही नाही, बिस्किटांना दात खराब होतात. त्याच वेळेस तिच्या आईला वाटतं दोन गाल तिच्या एक ठेवून द्याव्या. त्यावेळेस नवऱ्या मुलीला वाटतं जादाच लाडवलेली दिसते.
पण या सर्वांच्या चर्चेत एका पात्राकडे कोणाचंच लक्ष जात नाही, तो असतो नारायण. पण मुलीच्या बापाने हा आमचा नारायण बर का अशी मार्मिक ओळख करून दिलेली असते. ते झाल्यानंतर वेळ येते ती मुहूर्ताची. पण तुम्हाला नारायणची ओळख करून द्यायची राहिली बर का. नारायणच्या शरीराला दोन खिसे असतात. सायकलच्या चेनमध्ये अडकून त्याच्या धोत्राचा भोंगा झालेला असतो. एक मळखाऊ रंगाची टोपी घातलेली असते. या नारायण लोकांचा मळखाऊ रंग अगदी प्रिय बर का, कारण धोतर मळखाऊ आणि टोपी पण मळखाऊ. आणि हा पंचा तर त्याच्या खांद्यावर नेहमी असणारच. आता त्याने ह्या वेळेस कोट घातलेला होता, तो असं करत होता. पण हा नारायण वेळ प्रसंगीच कोट घालतो बर का. एकदा त्याने स्वतःच्या लग्नात कोट घातला होता, दुसऱ्यांदा त्याने दुसऱ्याला मुलगी पाहायला जाताना कोट घातला होता आणि एकदा म्युन्सिपाल्टी चिटकावून दिलेल्या रामभाऊंना भेटायला गेल्यावर कोट घातला होता. हा, हे विसरू नका बर का, तो कोटाला सेफ्टी पिन लावायची कधीच विसरत नाही, कारण टैल टिकोऱ्या करायच्या म्हणल्या की ती सेफ्टी पिन दात कोरण्यास उपयोगाला येते. आणि हा, चुकून मुकून एखाद्याच्या पायात काटा घुसलास तर ती सेफ्टी पिन तो काटा काढायला उपयोगात येते. आता मुहूर्ताचं बोलणं येतं. अरे बापरे, पंचांग कुठे आता? आणि हे घ्या पंचांग म्हणून नारायण पुढे सरसावतो. वा, कृतज्ञतेच्या चेहऱ्याने वधूपिता नारायणकडे बघतो. आमचा नारायण असाच हो, असं स्वयंपाकघरातल्या बायकाही कौतुक करतात. आता नारायणला घ्या हो बरोबर असं प्रत्येक वेळेस म्हटलं जातं. आता तुम्हाला सांगतो काकू, भेडसावळ्यांच्या दुकानापेक्षा कुठेच मिळणार नाही हो तुम्हाला चांगले शालू. बरं चल बाबा भेडसावळ्यांकडे जाऊ. बरं, भेडसावळ्यांचं दुकान होतं त्यावेळेस बंद, म्हणून तो जातो आगरकरांच्या दुकानात. बरं काकू, मी म्हणतो इथंच खणच निवडा, फक्त शालू तिथंच बघू. बरं आत्या, खणाचं इथंच राहू द्या, आपण मंगळसूत्राचे नमुने बघून येऊ. नरहर शेठच्या दुकानात जाऊन ते मंगळसूत्राचे नमुने बघत असतात व आत्यामध्येच म्हणतात, जावईबुवांच्या अंगठीचं माप आणलंय बरं का. नको नको अंगठी इथे नको असं नारायण म्हणतो, पण अरे इथे झालं असतं असं त्या आत्या सतत कुजबूज करत असतात. नको म्हणलं ना मी असं नारायणचं चाललेलं असतं. तो परत आगरकरांच्या दुकानात येतो. अरे बापरे, इथे तर अजून खणच निवडून नाही झाले असं पाहिल्यावर तो म्हणतो, अहो आत्या ह्यातले 5 घ्या ना, त्यातले 4 घ्या. बर बर, हा घ्या मुलीच्या सासूला. मी म्हणत होते गर्भरेशमी असता तर बरं झालं असतं. काय करायचंय त्या म्हातारीला गर्भरेशमी, असं नारायण म्हणतो आणि वधू पक्षाकडील स्त्रिया फिदी फिदी करून हसायला लागतात.
बरं, आता झालं खणांची खरेदी. बर, पंचांचं काय आता? पंचांचं राहू दे, पंचांचं मी बघतो असं नारायण म्हणतो. पंचांची जबाबदारी तो स्वतःवर घेतो. बरं, ते झालं. आता सोन्याचं झालं, पण चांदीचं काय? चांदीचं राहू दे मी म्हणतो, कारण सोन्याचे भाव 3 दिवसात वाढतायत हो. सोन्याची खरेदी झाली आहे, आता चांदीची नंतर बघू. बरं, नारायण घरी येतो, आपल्या पंचाला घाम पुसत असतो. बाई ग, किती ऊन बाहेर असं म्हणत असतो व त्यावेळेस लगेच त्यांचं झाल्यावर तो म्हणतो, चला आता मी निघतो बर का. अरे नारू, कुठे निघालास तू असं त्या आत्या म्हणतात. पण मग आचार्याची ऑर्डर नाही का द्यायची? अरे चहा पिऊन जा. बरं नारायणा, मी म्हणतो 500 पानांचं कंत्राट द्यावं. कंत्राट बिंत्राट काही नको, तुम्ही फक्त आचार्याला ऑर्डर देऊ. बरं, पण वाढायचं कसं? वाढायचं आपण बघू ना, आपण काय कमी माणसं आहोत का? असा नारायणचा आत्मविश्वास जागृत होतो. बरं, उद्या सकाळी लग्नपत्रिकांचे नमुने येतील, नीट पाहून घ्या बरं का, असं नारायण म्हणतो. अरे बाबा, तू केलेस म्हणजे बरोबरच असतील असे त्या आत्या आत्मविश्वासाने म्हणतात. नको नको, चूक व्हायला नको असं तो नारायण म्हणतो. अरे पण चूक होणारच नाही, नको नको, त्या अनुतल्या लग्नासारखं व्हायचं. अनुच्या लग्नात काय झालं असं एक त्या आत्या असतात, पण त्या दुसऱ्या त्या आत्या म्हणतात, काय झालं? अरे त्या आपले नम्र ह्या ठिकाणी तिकीट विक्री सुरू आहे असं लिहिलेलं असतं. अरे बापरे, असं का? म्हणे त्यांनी गोणारकरांच्या दुकानात त्या छपाईसाठी टाकलेल्या असतात. गोणारकर हे असतात तिकीट विक्रीचे छपाईदार. बर, त्यांच्याकडे टाकल्या. आता आगरकरांच्या शेजारच्या छापखान्यात टाकून पाहिले, बघू आता काय होतं असं नारायणच्या आत्या म्हणत असतात. बरं, लग्नाची ऑर्डर वगैरे झाली, मंगल कार्याची ऑर्डर झाली, आता लग्न दिवस उजाडतो तो लग्नाचा. बरं, लग्नाचा दिवस उजाडला, हे घ्या मग केरसुणी. बरं, नको नको, हे घे, हे नाक पुस तुझं, पुस नाक, असं नारायण वैतागून म्हणतो. बरं, केरसुणीचं काम झालं का? आणा. किल्ली, किल्ली कसली? बर बर, मी देतो. आणि हा, बायकांच्या खोलीत जाण्याचा हक्क फक्त त्यालाच, बेधडक तो पण ना त्या दारावर वाजवायचं, डायरेक्ट बेधडक आत घुसायचं. बरं, तो आता ट्रंकीची चावी घेऊन त्या खोलीत चाललेला असतो. ती खोलीतली ट्रंक उघडून तो त्या ती अत्तरदाणी काढतो. अरे नारायणा, खूप वेळची धावपळ करतोयस तू, हा घे घोटभर चहा पी, असं एक आजीबाई म्हणतात. बरं, अरे नको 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 आजी, मला नको, असं म्हणून तो निघतो. पण 100च्या त्यांनी 10च्या सुट्ट्या नोटेत बंडल करून आणलेला असतो. तो मोजण्यात त्याला वेळ लागतो. तेवढ्यात आजी ट्रंकीची चावी काढून ट्रंक उघडून चार बशीभर लाडू आणि बशीभर चिवडा देतात त्याला. हे घे. आजी कुठे आहे, आजी कुठे आहे असं म्हणत नवरा मुलगा आणि नवरी मुलगी येते. बरं, नमस्कार करते हा, आणि वाकून नमस्कार करतात. आजी म्हणती, मुलाकडचं जरा सोजवळच आहे, डोंबल्याचे सोजवळ असं म्हणत नारायण म्हणतो की त्या मुलाच्या काकाला मी सांगितलं होतं की माणसं मोजून घ्या, म्हणजे पानावर बसायला चटचट बसवता येतील. पण म्हणे मी काय इथे माणसं मोजायला आलेलो आहे का? नाही ना, असं म्हणून तो काका निघून जातो. असं नारायण त्या आजींना सांगत असतो. बरं बाई असतील. बरं, आता वेळ येते ती पंक्तीला बसायची. बरं, पंक्तीला बसायचं म्हटल्यावर त्या तिथं पाणी वाढायला कुणीच नसतं, म्हणून नारायण स्वतः पाण्याचा जग घेऊन अर्धे पाणी ताटात आणि अर्धे पाणी ग्लासात वाढत असतो.
डिबेट नाटक झालं का? डिबेट नाटक झालं का? कसं?
बरं, पाण्याचं राहू दे आता तिथंच.
डिबेट नाटक झालं? डिबेट
त्यावेळी श्लोकाचा आग्रह सुरू होतो.
नाही अजून. कधी?
अरे नारायण, म्हण रे श्लोक, म्हण रे श्लोक म्हणून वदनी कवळ घेता नाम घ्या तू नाम घ्या तुकाचे असं म्हणून तो त्याच्या श्लोकास सुरुवात करतो.
कुठं असं खरोखर सारखं.
त्याच्या मागे सगळेच म्हणू लागतात. बरं, आता वरातीची वेळ येते. चांगली गाडी तो स्वतः बघून आणतो. बरं, जावई बुवा, लाखात शोधली तरी तुम्हाला अशी मुलगी मिळणार नाही असं नारायण जावई बुवांना सांगत असतो. बरं, I knowing her childhood हे सांगणं भावना आवरण्यासाठी त्याला इंग्रजीचा आधार घ्यावा लागतो व तो आधार घेऊन मुलगी व मुलगा त्यांच्या गावाकडे निघतात. हा मंगल कार्याच्या एका टोकात मुटकुळं करून झोपलेला असतो. त्याच्याकडे कुणाचंच लक्ष जात नाही, पण त्याच्या बायकोचं मात्र त्याच्याकडे लक्ष जातं व ती ट्रंक उघडून त्याला एक चार ठिगळं जोडलेलं एक पांघरून आणून टाकते. आणि अशा प्रकारे हा लग्न महोत्सव संपतो. धन्यवाद.